आज तमाम अकोलेकरांच्या आशीर्वादाने कुमार शू पॅलेसचे भव्य दिव्य असं आज दालनात उद्घाटन समारंभ सकाळी पार पडला. आज या निमित्त मी सर्व ग्राहक बांधवांना सांगू इच्छितो की कुणी सेलिब्रिटी बोलवण्यापेक्षा मी आईवडिलांच्या हस्ते या दुकानचं उद्घाटन केलं आणि जो सेलिब्रिटीला होणारा खर्च आहे तो मी माझ्या ग्राहकांसाठी कॅम्बस, आदिदास, पुमा या ब्रँडेड कंपन्यांवर 50 टक्क्याचा डिस्काउंट इथून पुढे 8 दिवसासाठी ठेवलेला आहे. तरी मी संपूर्ण ग्राहक बांधवांना विनंती करतो की एकदा आपण कुमार शू पॅलेसला भेट द्यावी.
दुकानात कोणकोणत्या ब्रँडचे चप्पल आहेत, काय आहे?
आता कुमार शू पॅलेसमध्ये प्रथमापासून पॅरेगॉन, बाटा, ॲक्शन, लखानी, अपॅक्स, आदिदास, नायकी हे सर्व जे ब्रँड अवेलेबल आहे आपल्या देशभरात ते पूर्ण ब्रँड आपण या कुमार शू पॅलेसमध्ये ठेवलेत. गेल्या 21 वर्षाचा अनुभव असल्यामुळे अतिशय वाजवी दरामध्ये कोणताही जास्त नफा न कमवता पहिल्यापासून कुमार शू पॅलेस या ठिकाणी आपल्या आशीर्वादाने व्यवसाय करत आहे. तर इथून पुढेही त्याचप्रमाणे योग्य दर, योग्य वस्तूंचे योग्य दर लावूनच व्यवसाय केला जाईल. तरी अवश्य एक वेळा कुमार शू पॅलेसला भेट द्या.
तिथे गाड्या विकायला ठेवल्यात का काय?
ते सांगू का?
हो, सांग.
अकोले शहरात भर पडण्यासाठी आता नव्याने बऱ्याच ग्राहकांची मागणी होती का छोट्या मुलांचेही काही तुम्ही दुकानावर ठेवा. तर आता आम्ही त्या काही गाड्या आणल्यात, अजून त्या गाड्यांचा आम्ही फिटिंग चालू आहे. तरी लहान वय वर्षे 1 ते 14 वर्षाच्या मुलांसाठी सुंदर अशा इलेक्ट्रॉनिक बाईक या दुकानात आपल्याकडे विक्रीसाठी आपण ठेवल्यात. तशाच काही सुंदर अशा ब्रँडच्या पर्स सुद्धा आपण या ठिकाणी अवेलेबल ठेवलेले आहेत.